मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आली खुशखबर. कर्मचाऱ्यांच्या खात्यावर होणार पन्नास हजार रुपये जमा. इथे बघा कोण असणार पात्र. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचे व्यवस्थापन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे केले जाते. याशिवाय रोजगारानंतर दीर्घकालीन सुरक्षाही दिली जाते. आता ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, परंतु कर्मचारी ई पी एफ ओच्या नियमाबाबत फारसे जागरूक नाहीत. रॉयल्टी आणि लाईफ बेनिफिटची तरतूद प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. या तरतुदीनुसार ई पी एफ ओ खातेधारकाला पन्नास हजार रुपयापर्यंत बोनस मिळेल. यासाठी एक अट आहे. ही रक्कम मिळवण्यासाठी ई पी एफ ओ खात्यात सलग वीस वर्ष योगदान देणे आवश्यक आहे. कशा प्रकारे मिळणार पन्नास हजार रुपये तेही लक्षात घ्या मित्रांनो. असा मिळणार फायदा. पन्नास हजार रुपयांचा फायदा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर अवलंबून आहे. पाच हजार रुपये मूळ वेतन मिळणाऱ्या व्यक्तींना तीस हजार रुपये मिळणार आहे. पाच हजार एक रुपये ते दहा हजारपर्यंत मूळ वेतन बेसिक सॅलरी असणाऱ्यांना चाळीस हजार रुपये मिळणार आहे. दहा हजार रुपयापेक्षा जास्त मूळ वेतन असणाऱ्यांना ई पी एफ खातेधारकास पन्नास हजार रुपये मिळणार आहे. कर्मचाऱ्यांनी काय करावे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पी एफ ओ खातेधारकांनी त्यांच्या ई पी एफ खात्यात नियमित योगदान सुनिश्चित करणे आवश्यक आहे. खातेधारकांनी नोकरी बदलली तरी त्याने किंवा तिने खाते कायम ठेवले पाहिजे आणि नवीन कंपनीमध्ये ई पी एफमध्ये योगदान देणे सुरू ठेवले पाहिजे. एकूण वीस वर्षासाठी असे ई पी एफ योगदान दिल्यानंतर तुम्ही पन्नास हजार रुपयांच्या बोनससाठी पात्र आहात. या व्यतिरिक्त ई पी एफ ओ खातेधारक त्यांच्या निवृत्तीचे फायदे वाढवू शकतात आणि निष्ठा आणि जीवन लाभ मिळवू शकतात. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.